लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात आज 31 मे आहे. 31 मे म्हणल्याच्या नंतर शेवटचा दिवस, महिन्याचा अगदी शेवटचा दिवस, आणि आज जर वितरण नाही झाले तर पुढे उद्यापासून तर जून महिना सुरू होणार आहे. नेहमीप्रमाणे आपण पाहिलं आहे की एखाद दोन महिने जर सोडले तर महिन्याचं त्या महिन्याचं त्याच महिन्यामध्ये वितरण झालेलं आहे. पण मात्र आपण फेब्रुवारीचा महिना विसरता कामा नाही की जो मार्चमध्ये गेला होता आणि आपलं पहिलं चॅनल होतं त्यावेळेस मी तुम्हाला 8 मार्च ही तारीख आठवली होती, सांगितली होती, तुम्ही आठवून बघा. त्यावेळेस मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं होतं की 8 मार्च रोजी जे आहे वितरण होऊ शकतं पुढे. आता लक्षात ठेवा, 10 जून जसं थंबनेलला सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे 10 जूनला आहे वटपौर्णिमा आणि या जूनच्या महिन्यामधलं 10 जूनला बरं का, या पुढच्या महिन्यामध्ये जर समजा आज वितरण झालं नाही तर मी बोलतो आहे तर आपल्याला या मेच्या 11व्या हप्त्याचं वितरण हे पुढे जाण्याची शक्यता आहे. पण मात्र खूप विनाकारण पुढे जाणार नाही, कारण त्या संदर्भात स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी पण एक ट्विट केलेलं आहे. ते ट्विट पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की मी पहिल्यांदा पण एकेकाळी तुम्हाला सांगितलं होतं की 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त तुम्हाला जे फेब्रुवारीचं वितरण जे आहे पुढे होईल तर ते झालं होतं त्याप्रमाणे. हालाकी या महिन्यामध्ये आपला अंदाज चुकला आहे, या महिन्यामध्ये आपला अंदाज चुकला आहे की आपण जी काही तारीख सांगितली त्या तारखेला वितरण नाही झालं, पण जवळपास मागचे सर्व महिने जर आपण पाहिले तर त्या तारखेला जवळच आपलं कुठेतरी वितरण झालेलं आहे. आणि एवढंच नाही, फक्त एवढाच अंदाज नाही, बाकी बऱ्याचशा गोष्टी फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवर त्या गोष्टी पहिल्यांदा तुम्हाला सांगण्यात आलेल्या आहेत. ही बाब तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आणि जास्त वाव आणून आपण गोष्टी सांगत नाही, एकदम जंटल वेनं तुम्हाला मी जे आहे अपडेट देण्याचं काम करत असतो आणि ते माझं काम आहे आणि ते चालू राहणार आहे. बघा, आज 31 मे आहे, शनिवार आहे आज, आणि आज वितरण जर नाही झाले तर तुम्हाला माहिती आहे, मी जसं तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे, पूर्ण व्हिडिओ पहा वगैरे असं पण तुम्हाला म्हणत नाही, व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलेलं आहे तुम्हाला की जर नाही झालं तर पुढे शक्यता आहे की तुम्हाला वटपौर्णिमा म्हणजेच 10 जून, पुढच्या महिन्याच्या 10 जूनपर्यंत जे आहे वितरण होऊ शकते. ही बाब जी आहे ही लक्षात घेणे गरजेचे आहे, कारण की हा खूप मोठा सण आहे आणि त्यामुळे 10 जून ही एक तारीख असू शकते. या तारखेला वितरण होणार आहे किंवा या तारखेपर्यंत तुम्हाला वितरण होईल, त्यामुळे कोणी काळजी करायची गरज नाही. थोडक्यात काल पण आदितीताई तटकरे यांच्या द्वारे एक फेसबुक पोस्ट त्यांनी केली होती आणि ट्विटरला पण त्यांनी टाकलं होतं. नंतर त्यांनी सांगितलं होतं, बघा खालची लाईन वाचा अगदी शेवटची, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ योग्य लाभार्थ्यांनाच देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून. बघा म्हणजे लाभ असं नाही, आता काही लाभार्थी तर असे काही लोक असे आहेत की आता योजना बंद होणार आहे त्यांना लाभ मिळणार नाही वगैरे वगैरे, तर त्यांच्यासाठी खास करून लाईन वाचतोय की आम्ही लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी प्रयत्नशील असून, असं स्वतः महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे.
त्यासाठी जे आहे की जी काही पडताळणीची प्रक्रिया आहे तर ती नियमित जी आहे प्रक्रिया आहे, कारण या अगोदर पण प्रत्येक ठिकाणी आपण पाहिला 1-2 महिने जर सोडले तर प्रत्येक वेळेस वितरणाची जी काही स्क्रुटिनी आहे तर ती चालूच आहे आणि येणाऱ्या टायमामध्ये पण चालूच राहणार, त्यामध्ये कोणाला शंका नसायला पाहिजे. आणि त्या संदर्भातच जवळपास हे संपूर्ण ट्विट आहे. मी सर्व ट्विट तुम्हाला वाचून दाखवेल नाही, कारण मी कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला परत सांगतो आहे की 10 जूनपर्यंत जे आहे वितरण जे आहे तुम्हाला या तारखेला होण्याची शक्यता दाट आहे. या अगोदर तुम्हाला काही गोष्टी आणखी सांगतो आहे की मग काही लाभार्थ्यांचा असा पण प्रश्न आहे की मग 2 महिने बघा सर, 2 महिने म्हणजे कोणता महिना त्यांच्या डोक्यात आहे की जूनचा महिना पण बरं का आणि मेचा महिना, म्हणजे 11वा हप्ता आणि 12वा हप्ता, त्यांना असं वाटलं की एकत्रित 3000 रुपये मिळतील, परंतु माझं असं मत आहे की एकत्रित 3000 रुपये मिळणार नाहीत. मिळाले तुम्हाला 10 जूनपर्यंत किंवा वटपौर्णिमेच्या दिवशी तर तुम्हाला 1500 रुपये म्हणजेच मेचाच हप्ता मिळेल आणि जूनच्या महिन्यामध्ये जूनचा हप्ता मिळेल. आता यापूर्वी पण पाहिलं आपण फेब्रुवारी आणि मार्च हे मार्चमध्ये वितरण झाले होते, म्हणजे 8 मार्चला वितरण सुरू झालं आणि नंतर एक जवळपास 7-8 दिवसाच्या नंतर परत दुसरं वितरण सुरू झालं होतं, म्हणजेच मार्च महिन्याचं पण, कारण फेब्रुवारीचं वितरण मार्चमध्ये गेलं आणि मार्च महिन्याचं पण वितरण हे मार्चमध्ये जे आठवड्याभराच्या कालखंडामध्ये झालं होतं. 2 महिने एकत्रित का मिळणार नाही मी तुम्हाला साधं सिंपल सांगतो आहे. माझ्या मते आतापर्यंत असं झालेलं नाही, फक्त एकदाच झालं होतं आणि ते पण कशासाठी झालं होतं, आचारसंहिता लागणार होती त्यामुळे झालं होतं. आता सध्या काय आचारसंहिता वगैरे काही लगेच लागणार नाही, त्यामुळे ऑब्व्हियसली मला नाही वाटत की तुम्हाला 3000 रुपये एकत्रित मिळतील तर 1500 रुपये तेही तुम्हाला मी एक लॉजिकनं तुम्हाला सांगायलो आहे. आणि जे काही आपला एखादा अंदाज मागे पुढे आला तर तेही आपण ॲक्सेप्ट करतो, तर उगाच त्याला जास्त बडून चढून सांगण्यामध्ये काही पॉईंट नाही, जे आहे ते आपण जे स्वीकार पण करतो. परंतु एक लक्षात ठेवा की अंदाज नेहमी 100% येईल असं काही नसतं, पण तरीही एक प्रामाणिक माहिती आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांना माहिती आहे, ज्या लाभार्थी आपल्याला पहिल्या हप्त्यापासून पाहतात आपल्या चॅनलला त्यांना माहिती आहे बऱ्यापैकी आपण ज्या गोष्टी सांगतो तर त्या क्रेडिबलच असतात आणि जबाबदारीपूर्वकच आपण गोष्टी सांगतो. त्यामुळे वटपौर्णिमेपर्यंत जरी तुम्हाला मी म्हणत असेल 10 तारीख, मी जरी तुम्हाला म्हणत असेल 10 तारीख, एक बाब तुम्हाला मी परत इथे आवर्जून सांगू इच्छितो आहे की 10 तारखेला जरी वटपौर्णिमा असली मात्र जूनचा पहिला आठवडा जो आहे त्या आठवड्यामध्ये कधीही कोणताही दिवस निवडला जाऊ शकतो, हीही बाब आपण समजून घेणे गरजेचे आहे. आता एरवी पण तुम्हाला मी मागे सांगितलं 2-3 दिवसापूर्वी की वितरण सुरू जरी झालं असतं मेमध्ये, आज बी झालं तर ते ऑब्व्हियसली आपल्याला जूनच्या फर्स्ट वीकमध्ये जाणार आहे, म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये. आणि आपल्याला जरी समजा तुम्हाला मी 10 जून सांगित असेल तर 10 जूनच्या आत पण तुम्हाला सांगतोय 1 जून ते 10 जून या दरम्यान तुम्हाला कधीही वितरण होऊ शकतं, ही बाब तुम्ही लक्षात ठेवा. आणि ज्यावेळेस वितरण सुरू होईल लगेचच सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट मी देईल, यामध्ये कुणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. थोडा वितरणाला विलंब लागला तरी काही काळजी करू नका, मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, हा सणासुदीचा जो काही सर्वात महत्त्वाचा जो काही दिवस आहे वटपौर्णिमा 10 जून या तारखेला वितरण जे आहे आपल्याला मेच्या 11व्या हप्त्याचं होईल आणि जूनचं वितरण देखील जूनमध्येच होईल अशी अपेक्षा करूयात आणि तसंच घडेल जवळपास, त्यामध्ये पण काही शंका नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला विचारू शकता. धन्यवाद.